nashikच्या सातपूर परिसरातील शिवाजीनगरमधील बांधकाम साईडच्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेले दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे, शिवाजीनगर कार्बन नाका जवळील छत्रपती शिवाजी महाराज मनपा विद्यालय रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खासगी बांधकाम साईडवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात मुसळधार पावसाने मोठ्या स्वरूपात पाणी साचले होते. दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास 5 मुले खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. अंकुश किरण गाडे राहणार शिवाजीनगर जलकुंभ व प्रणव विनोद सोनटक्के राहणार अथर्व सुपर मार्केटकडे पठार चौक, दोघी बाल शिक्षण मंदिर जनता विद्यालय इयत्ता 9वीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन्ही मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. 5:30 वाजेला शाळेतून आल्यानंतर मित्रांसोबत पोहायला गेले होते. 4 ते 5 जण पोहत होते. त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्याने ते बुडाले व इतर मुलांनी आरडाओरडा करून घरी जाऊन नातेवाईकांना कळविले. 7 वाजेच्या सुमारास सातपूर अग्निशामक दलाला समजले असता त्यांनी घटनास्थळी पाण्यात गळ टाकून मुलांचा शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, रवींद्र देवरे यांनी जीवरक्षक संदीप गुंबाडे व इतरांनी पाण्यात उड्या घेऊन दोन मुलांना खड्ड्यातून वरती काढले आहे. दरम्यान या धक्कादायक घटनेने सातपूर शिवाजीनगर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.